नमस्कार, मी छाया आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तर तुम्ही बघत असाल पाठीमागं मंदिर आहे आणि आपण आज देवांची payrinusar mandani कशी करायची ते बघणार आहेत. तर काहींना काय होतं माहीत नसतं दे पायरी payrinusar देवांची मांडणी कशी करायची, तर कुलदैवत कुठल्या साईडला ठेवायचं, कसं स्टेप वाईज कसं ठेवायचं. तर मला पण ह्याच्या आधी काही माहीत नव्हतं, पण मला जसं माहीत होत गेलं तसं मी ते मांडत गेले आणि देवपूजा करत गेले. तर मला खूप छान प्रकारे फरक पडला आणि मस्त वाटते. तर मला जितकं माहीत आहे तेवढंच मी तुमच्याशी शेअर करणार आहे आज. चला तर मग. तर मी ते देव सगळे धुवायला काढलेत आणि धुवून व्यवस्थित सुकायला ठेवलेत आणि मंदिर स्वच्छ कपड्यांनी पुसून घेतलं आहे. तर तुम्ही बघू शकता मंदिरामध्ये मी अशा पायऱ्या बनवून घेतल्यात. पायऱ्या असल्या की देव आपल्याला व्यवस्थित असे पायरीनुसार मांडता येतात. तर मी स्वच्छ पुसून घेतल्यानंतर इथे लाल कपडा अथरते खाली. तर देवांना लाल कपडा टाकला की खाली खूप छान वाटतं आणि मंदिर आपलं उठून पण दिसतं, त्यामुळे शक्यतो लालच कपडा वापरायचा मंदिरामध्ये. तर मी कपडा इथे आथरून घेते खाली आणि खालून आथरून घेतल्यानंतर पायऱ्या ठेवून घेते. तर पायऱ्यावरती पण आपल्याला लाल कपडाच आथरायचा आहे. तर मंदिरामध्ये कपडा टाकून झाल्यानंतर मी सगळ्यात वरती इथे महालक्ष्मीची माझ्याकडे फोटो आहे, मूर्ती नाही आहे, त्याच्यामुळे मी इथे फोटो ठेवते आहे. तो खूप जुना आहे, पंधरा वीस वर्षाचा, आणि त्या फोटोवरचं महालक्ष्मीच्या चेहऱ्यावरचं तेज इतकं छान आहे की तो फोटो विसर्जन करूच वाटत नाही, त्यामुळे मी असंच ठेवलं आहे आणि महालक्ष्मीची मूर्ती घेतली नाही आत्तापर्यंत. तर तो फोटो मी सगळ्यात वरती ठेवला आणि त्याच्या खाली मी इथे आपले देवांचे टाक असतात, कुलदैवत, खंडोबा, भैरोबा, आपलं ग्रामदैवत, तर हे पाच टाक आहेत माझ्याकडे, हे मी ठेवून घेते खालच्या पायरीवरती. तर हे खालच्या पायरीवरच ठेवायचे. तर हे पाच देवांचे पाच टाक आहेत. आपण मेलेल्या माणसांचे टाक बनवतो तर शक्यतो ते देवाघरावर चालत नाही, ते देवाघरावर ठेवायचे नाही. तर त्या टाकांच्या शेजारी आपल्या देवांच्या शेजारी मी इथे घंटी ठेवते आणि आपली देवाची बुदली ठेवते. आणि आपल्या कुलदेवाचं जे टाक आहे वरती त्याच्या खाली मी इथे स्वामी समर्थांचं इथे मूर्ती ठेवली. तर छोटीशी मूर्ती आहे. मूर्त्या इथे आपण मंदिरात ठेवायच्या ना तर छोटाल्याच हव्या, जास्त मोठाल्या नाही ठेवत. आणि स्वामी समर्थांच्या शेजारी मी इथे विठ्ठल रखुमाईची छोटी मूर्ती आहे ती ठेवली आणि त्याच्या शेजारी अन्नपूर्णाची मूर्ती ठेवली. तर अन्नपूर्णा माता आपल्याला तांदळातच ठेवायची, वाटेमध्ये तांदूळ घ्यायचे आणि त्यामध्ये आपल्याला अन्नपूर्णा देवी ठेवायची, खाली तशीच नाही ठेवायची. आणि उजव्या साईडला मी इथे गणपती बाप्पा ठेवले. तर गणपती बाप्पा उजव्या साईडलाच ठेवायचे, म्हणजे सगळ्यात आधी आपल्याला हळदी कुंकू लावता येतं देवबाप्पाला. तर गणपती बाप्पांना हळदी कुंकू वाहिल्यानंतर सगळ्याला देवांना वाहतात, त्याच्यामुळे उजव्या साईडला ठेवायचे. आणि गणपती बाप्पा शेजारी मी इथे श्रीयंत्र ठेवलं आहे. तर माझ्याकडे आमच्या गुरुजींनी श्रीयंत्र दिलं होतं, तेच मी आत्तापर्यंत पूजते देव्हाऱ्यावरती. तर ते मी त्याच्या साईडला ठेवलं बाप्पा शेजारी. आणि बाळकृष्ण मी इथे छोटंसं पाटावरती सगळ्यात सेंटरला खालच्या पायरीवर ठेवले, तिसऱ्या पायरीवरती. आणि छोटे बाळकृष्ण आहेत आमच्या लग्नामध्ये आले होते ते, तर ते पण मी खाली ठेवले. आणि एका लोट्यामध्ये पाणी ठेवायचं स्वामी समर्थांच्या शेजारी. तर लोट्यामध्ये पाणी देव्हाऱ्यावरती ठेवतातच, देव्हाऱ्यात मोकळा ठेवत नाही, त्याच्यामुळे एका लोट्यामध्ये पाणी भरून ठेवायचंच देव्हाऱ्यामध्ये. आणि इथं काशीचं कुंकू मला असं भेट दिलं होतं, तर ते काशीचं कुंकू पण मी करंडा असं देव्हाऱ्यावरती पूजते, तर तो पण ठेवला मी. आणि जेजुरीची इथे आपण जी तळी भरतो ती दिवटी पण मी इथे असं एका स्टँडवरती कोपऱ्यामध्ये ठेवली. आणि पाणी किंवा आपलं पंचामृत घ्यायची पळी असती छोटी, ती लग्नामध्ये येते, ती पण मी इथे ठेवली साईडला. हळदी कुंकूचा करंडा पण मी साईडला इथे ठेवून दिला. आणि आपल्याला देवपूजेला बसायच्या आधी सगळ्यात आधी दिवा लावून घ्यायचा, स्वतःला कुंकू लावून घ्यायचं, गंध लावून घ्यायचं, मग देवपूजेला बसायचं. तर मी साईडला तुम्ही बघू शकता दिवा लावून घेतलेला आहे, मग पूजेला बसले. कोपऱ्यामध्ये मी एक कडी ठेवली, तर जागरण घातल्यानंतर जी कडी येते ती एक कडी आपल्या देवावरती पूजावं लागते, तर ती पण मी इथे कोपऱ्यामध्ये ठेवली. आणि आपल्या इथे ग्रामदैवतेचा माझ्याकडे एक फोटो आहे पद्मश्री देवीचा, तर ते पण मी कोपऱ्यामध्ये ठेवला. आणि आपल्याला दिवे ठेवायचे तर आपल्याला दोन दिवे ठेवायचे असले तर डाव्या साईडला आपल्या तेलाचा दिवा ठेवायचा आणि उजव्या साईडला आपल्याला तुपाचा दिवा ठेवायचा. तर तुम्हाला तुपाचा दिवा लावायचा असेल तर तुम्ही उजव्या साईडला ठेवायचा. आणि इथे तुम्हाला कलश ठेवायचा असला तर तुम्ही कलश पण ठेवू शकता. तर कलश कसा बनवायचा पाठीमागच्या मी व्हिडिओमध्ये सांगितलेला आहे. तर खाली मी इथे ड्रॉवर बनवलेत, तर तिथे सगळं मी देवांचं सामान ठेवत असते. तर देवांचं सामानासमोरच मी इथे एक पाट ठेवला आहे, तिथे पण एक लाल कपडा टाकून घेतला आणि तिथे अगरबत्ती लावून घेते मी. तर अगरबत्तीचं सगळं सामान ड्रॉवरमध्येच असतं माझं. तर देव्हाऱ्यावरती कधीच सामान ठेवायचं नाही. तर एका प्लेटमध्ये मी इथे तांदूळ घेतले आणि त्यामध्ये कासव ठेवते. तर कासव मी तांदळात का ठेवते, कासवाच्या खाली अशी अंक असले तर हे श्री अंक यंत्र असतं, त्यामुळे असं कासवाच्या खाली अंक असले तर ते तांदळात ठेवायचं असतं, पाण्यात नाही ठेवायचं. तर एका भांड्यामध्ये मी इथे अष्टीगंध घेतला थोडासा आणि त्यामध्ये कुंकू घेतलं. तर इथे आपल्या देवांना अष्टीगंध लावला तरी चालतो आणि कुंकू लावला तरी पण चालतो, पण नुसतं कुंकू लावलं की देवांचे डाग अजिबात निघत नाही, ते एकदम जिद्दी डाग बनतात आणि देव आपले तसेच डाग राहतात, ते घासले तरी निघत नाही. त्याच्यामुळे नुसतं कुंकू नाही लावायचं, अष्टगंध आणि कुंकू मिक्स करून लावायचं. तर ते व्यवस्थित असं नंतर देव धुतले ना आपण निघले पण जातं आणि अष्टगंध पण लागले जातो देवांना आणि कुंकू पण लागले जातं. आणि त्यानंतर तुम्ही तुम्हाला हळद लावायची असेल तर हळद पण लावू शकता, पण अष्टगंध आणि कुंकू मिक्स करून लावलं ना देवांना तर बाकीचं लावायची काहीच गरज पडत नाही.
ते देवांपर्यंत पोहोचले जातं. आणि त्यानंतर मी फुलं वाहतीये. तर इथे माझ्याकडे पांढरी फुलं आहेत गुलाबाची आणि लाल फुलं आपल्याला गणपतीला बाप्पाला खूप आवडतं, तर मी गुलाबाचं लाल फुलं आहे ते वाहिलं. लाल फुलं आज काही जास्वंदीला आले नाही त्यामुळे, तर लाल फुल गणपतीला रोज वाहिलं तर चांगलंच असतं. तर मी दिवा पण लावलाय. तर इथे आपली पूजा झाली. तर माझ्या घरात फक्त श्रीयंत्र मला गुरुजींनी दिलं होतं तेच मी पूजतीये. जास्त काही दुसरं यंत्र वगैरे मी काहीच नाही आणलेले. आपलं साधं सिंपल पद्धतीने मी देवपूजा करत असते. तुम्हाला जर यंत्र आणायचे असेल तर त्यामधली तुम्हाला माहिती पाहिजे, मगच तुम्ही यंत्र स्थापित करायचं मंदिरामध्ये, अन्यथा नाहीतर मग ते आपण स्थापित केलं आणि त्याची व्यवस्थित देवपूजा झाली नाही, त्याची सेवा झाली नाही तर ते आपल्याला मग त्रास देतं पुढं. त्याच्यामुळे आपल्याला त्याविषयी थोडी माहिती असेल तरच आपण ते यंत्र किंवा सगळं काही देव देव्हाऱ्यामध्ये शंख ठेवायचा. तर तुम्हाला काही माहीत नसेल आणि तुम्हाला शंख यंत्र स्थापित करायचं असलं मंदिरामध्ये तर तुम्ही तुमच्या गुरुजींना विचारून पण स्थापित करू शकता. तर इथे मी फक्त इतकेच देव, आपले मोजकेच देव असतात आपले कुलदैवत, ते मी एवढेच पूजते. तर मला याने खूप फरक पडला. तर मी इथे स्टेप वाईज पायरीनुसार एवढेच देव पूजत असते, तरीही खूप छान वाटतं, प्रसन्न वाटतं. तर एकदम साधी सिंपल पद्धतीने मी देवपूजा करत असते. तर एकदम अशी साधी सिंपल माझी पूजा असते. तर आपण भोळ्या मनाने साधी सिंपल जरी पूजा केली तर ती मनातून जर पूजा केली तर देवापर्यंत पोहोचले जाते. तर माझी ही पूजा तुम्हाला कशी वाटली किंवा मंदिरामध्ये पायरीनुसार माझी ही देवांची मांडणी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.